नमस्कार, माझ्या TuzhTUKha YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी अश्विनी. आज आपण बनवणार आहोत रेड व्हेल्वेट केक, मैच्या Birthday स्पेशल. आज बनवते कारण तिचा Birthday आहे, माझ्या बहिणीच्या मुलीचा Birthday, सो मी हा केक बनवते. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. मी प्रीमिक्स घेतले रेड व्हेल्वेट फ्लेवरचं अडीचशे ग्रॅम. एक चमचा तेल घालूयात. भांडा आपण प्रीहीटसाठी ठेवूयात पाच मिनिटासाठी. तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊयात. पाणी लागेल तसं घालून मिक्स करून घ्यायचं. आपल्याला बॅटर बनवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं, कन्सिस्टन्सी पाहिजे अशी. मस्त बॅटर रेडी झाले आपलं. आता एक केक टीन घेतला, त्याच्यामध्ये बटर पेपर घालूयात आणि हे बॅटर आपण त्यामध्ये ओतून घेऊयात. टॅप करून घेऊयात. भांडं आपलं प्रीहीट झालंय, त्याच्यात आपण एक केक टीन ठेवूया. त्याच्या खाली मी स्टँड ठेवले आणि हे पस्तीस मिनिटासाठी ठेवूयात मीडियम फ्लेमवर. आता आपण क्रीम फेटून घेऊयात. मी इलेक्ट्रिक बीटर यूज केले क्रीम फेटण्यासाठी. इझिली क्रीम फेटून होते. क्रीम मस्त फेटली जाते. अशी क्रीम बनली पाहिजे. परफेक्ट क्रीम झाली आहे. आपला केक बेक झालाय, आपण चेक करूयात. आता हे फोक यूज करून आपण रिकामं करून घेऊयात आणि आपण काढून घेऊयात. मस्त बनलाय ना, एकदम फ्लफी, मस्त मऊ. त्याचं वरचं लेअर काढून घेते. हे आपण लास्टला यूज करणार आहेत. आणि असं कट करून घ्यायचं, लेअर कट करून घ्यायचं आणि नंतर दोरीचा यूज करून कट करता येतो व्यवस्थित. असे लेयर्स काढून घ्यायचे. दोरीची यूजमुळं व्यवस्थित निघलं जातं.
मस्त लेअर निघाल्यात ना, छान. थोडी क्रीम लावून घेऊया जेणेकरून केक चिकटणार नाही. त्याच्यावर एक लेअर ठेवूयात. शुगर सिरप घालूयात. जितकं जास्त घालू तितकं छान मऊ लागतं, म्हणजे असं ड्राय पडल्यासारखं वाटत नाही केक. क्रीम घालूयात आणि प्लेन करून घेऊयात. आता दुसरा लेअर ठेवूयात. शुगर सिरप दोन तीन चमचे टाकू शकतो आपण. परत क्रीम घालायची. जास्त क्रीम आवडत असेल तर जास्त वापरायची, जर कमी लागत असेल तर कमी वापरायची. आणि पायपिंग बॅगचा यूज करून साईडचं भरून घेऊयात. पूर्ण प्लेन करून घ्यायचा केक. मी दुसरीकडे केक अजून एक केक बेक करायला ठेवलाय, तोपर्यंत आपण फ्रीझरमध्ये ठेवूयात. दुसरा केक बेक झालेला तर हा कट करून घेतला, त्याच्यावरचं हे लेअर अजून घालू. शुगर सिरप, क्रीम हे सर्व प्लेन करून घ्यायचं, सगळीकडे पसरून घ्यायचं. अजून एक लेअर ठेवूयात, हे final layer sugar syrup. Sugar syrup घालूयात जेणेकरून असं ओलसर केक लागतो, कोरडा वाटत नाही. परत क्रीम लावूयात. क्रीम लावून पूर्ण प्लेन करून घ्यायचं. आणि आपल्याकडे एखादे कार्ड असेल ना, त्या कार्डनी प्लेन करून घ्यायचं मस्त. पायपिंग बॅगचा यूज करून नोझलनी डिझाईन काढून घेऊयात. आणि आपण जी पहिली लेअर काढली होती ना, त्याचा चुरा करून वरती घालूया. आणि खालच्या साईडला चुरा असा फेकायचा किंवा हलकंसं चिकटवायचं. आणि खालच्या साईडला पण आपण डिझाईन करून घेऊयात. मस्त रेडी झाला केक आपला, रेड व्हेल्वेट केक. केक हा असा पदार्थ आहे जो कुणालाही आवडत नाही असं नाही आहे, सगळ्यांचा फेवरेट आहे रेड व्हेल्वेट केक. बघून खावंसं वाटतंय ना, एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye. Next व्हिडिओमध्ये नक्की भेटू.